Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
घाटनांद्रे येथील सुनील शिंदे यांच्या खुनातील आरोपींना बारा तारखेपर्यंत police कोठडी. बहिणीसोबत दुसरे लग्न का केले असा जाब विचारल्याने घाटनांद्रे गावातील सुनील विलास शिंदे या तरुणाचा तिघांनी डोक्यात दगड घालून अत्यंत निर्घृणपणे खून केलेला होता. या खून प्रकरणातील संशयित आरोपी विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते व अभिजित सर्जेराव जांभळे या दोघांना sangliच्या एल सी बी पथकाने अटक केली होती. या दोघांना आज kavathemahankal येथील न्यायालयात न्यायाधीशांसमोर उभे केले असता त्यांना बारा तारखेपर्यंत police कोठडी सुनावण्यात आलेली आहे. घाटनांद्रे येथील सुनील शिंदे यांच्या बहिणीसोबत विनायक मोहिते याने पहिले लग्न झालेले असताना देखील सुनील याच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केले होते. या विषयावरून त्यांची अनेक वेळा वादावादी झाली होती. या घटनेतून सुनील शिंदे याने याचे विनायक मोहिते याला बहिणीसोबत दुसरे लग्न का केलेस असा जाब विचारल्यानंतर विनायक मोहिते यांनी अभिजित जांभळे व प्रभू तळगडे यांच्या मदतीने घाटनांद्रे ते तिसंगी रस्त्यावर घाटामध्ये डोक्यात दगड घालून अत्यंत निर्घृणपणे रात्रीच्या वेळी खून केलेला होता. खून प्रकरणातील संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक व kavathemahankal police ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या कारवाई करून तातडीने विनायक मोहिते व अभिजित जांभळे यांना मिरज तालुक्यात अटक केली होती. त्यांना आज kavathemahankal येथील न्यायाधीश नूतन कदम यांनी बारा तारखेपर्यंत police कोठडी ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. Ashirwad multi speciality hospital, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.